शंभो महादेव शंभो शंभो महादेव शंभो शंभो शंभो.
राम राम राम. कल्याणमस्तु, कल्याणमस्तु, कल्याणमस्तु. माझा आशीर्वाद मिळता क्षणी शांकिनी डांकिनी भूतगण मूर्तगण काले कात्याणी पिशाच्यगण सारेजण हर्षभरीत झाले. पण बाळ नंदी, अरे तुरे खाली मान घालून या वसुंधरेकडे काय पाहतोयस? वेड्या, तू म्हणजे कुणी सामान्य नव्हे तर या देवाचा सर्वात प्रिय भक्त होय. तो कसा? तर ऐक, ज्यावेळी देव आणि दानव मिळून सागर मंथन केलं गेलं, मेरू पर्वताचा रवी आणि वासुकी सर्पाची दोरी अशा तऱ्हेनं सागर मंथनाला सुरुवात झाली. पण ज्यावेळी सागर मंथन होत होतं त्याच वेळी वासुकी सर्पाला असंख्य यातना होऊ लागल्या. त्याच यातना त्याला सहन होईना. त्याच वेळी त्या वासुकी सर्पानं आपला मुख कमल अंतरिक्षाच्या दिशेनं करून हलाल विष ओकू लागलं. पण तेच हलाल विष ज्या ठिकाणी पडत होतं त्या ठिकाणची संपूर्ण सृष्टी नष्ट होत होती. विश्वाचा देव असल्या कारणानं मी क्षणाचा विलंब केला नाही, तेच हलाल विष अष्टांगाने प्राशन करू लागलो. अष्टांगाने हलाल विष प्राशन करत होतो, पण त्याच हलाल विषाचे काहीसे थेंब भूमीवर पडत होते. पण बाळ नंदी, तू केलंस ते काय? तर हलाल विषाचे भूमीवर पडणारे थेंब तू तुझ्या जिभेच्या योगे करून चाटू लागलास. समस्त देवगणाने तुला प्रश्न केला, नंदी, अरे जो हलाल प्राशन करतोय तो या विश्वाचा देव आहे, त्याला कोणताही उपद्रव होणार नाही. पण ज्या हलाल विषाचे थेंब तू चाटतोयस त्यामुळे तुला मात्र त्याचा उपद्रव होणार आहे. त्याचवेळी तुझ्या मुखातून शब्द बाहेर पडले, हे हलाल विष जर का माझ्या देवाचा काहीही करू शकत नाही तर त्या देवाच्या भक्ताला ते मात्र उपद्रव करणार नाही. हेच तुझे शब्द ऐकता क्षणी हा देव तुझ्यावर प्रसन्न झाला आणि माझ्या मुखातून शब्द बाहेर पडले, नंदी, मी तुझ्यावर खुश आहे, माग तुला वाटेल ते माग. त्यावेळी तू मला म्हणालास, देवा, या नंदीच्या नेत्रासमोर सदैव मूर्ती असावी, ते देवा फक्त तुझीच असावी. त्याच या देवाच्या मुखातून शब्द बाहेर पडले, तथास्तु, तथास्तु आणि तथास्तु.
आणि बाळा नंदी, हे कोणत्या तऱ्हेने शक्य होणार? तर या विश्वाच्या ठिकाणी तू माझं वाहन म्हणून कार्यरत राहशील, जेणेकरून सदैव सहवास लाभेल, तो या देवाचा तुला सहवास लागेल. एवढंच नव्हे तर ज्या ज्या ठिकाणी भक्तगण या शिवाचं शिव मंदिर उभारतील आणि त्या शिव मंदिराच्या गाभाऱ्यात या शिवाच्या लिंगाची स्थापना करतील, पण त्याच शिवाच्या लिंगासमोर असेल तो माझा नंदी असेल, असेल तो माझा नंदी असेल, अशा तऱ्हेचं वरदान या देवानं तुला दिलंय. एवढंच नव्हे तर ज्या हलाल विषाचा उपद्रव आम्हाला होऊ लागला, त्याच हलाल विषाचा दाह शांत करण्यासाठी फक्त दोन शब्द पुरेसे पडले. आणि तेच दोन शब्द कोणते असतील? राम राम उच्चार होता क्षणी आमच्या देहात जो हलाल विषाचा दाह होत होता, तेच हलाल विष आमच्या कंठात स्थिरावलं गेलं आणि आमचा कंठ निळा झाला. या विश्वाच्या ठिकाणी सारे भक्तगण मला नीळकंठ या नावानं ओळखू लागले. पण ज्या रामनामामुळं आमच्या संपूर्ण देहाचा दाह शांत झाला, तेच रामनाम आम्ही आमच्या जीवनात क्षणाक्षणी मंत्र म्हणून जपले. मग असंच करावं, या कैलासी रामनामात तदात्म होऊन अखंड विश्वाची पाहणी करावी, हेच योग्य होय, हेच योग्य होय.
शिवाय.
राम राम दासमती.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय.